नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर आजच्या लोकसत्ता पेपरचं अनालिसिस घेऊन आलेले आहे. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची जी पहिली न्यूज आहे ती आहे कोरोना योद्धेच लस प्रतीक्षेत आहेत. आता जो राज्यात तीव्र त्याच्याबद्दल 21 लाख लस लाभार्थी दुसऱ्या मात्रेच्या प्रतीक्षेत आहेत. त्यात 41% आरोग्य आणि 59% आरोग्येतर कर्मचाऱ्याचा समावेश असल्याची बाब आलेली आहे. म्हणजे जी लस टंचाई आहे याची म्हणजे टंचाई जी आहे याची अपुरा साठा असल्यामुळे ही टंचाईचा तो तुटवडा आहे हा खूप सारा भासत आहे. आणि जोपर्यंत सगळेजण लस सगळ्यांना भेटणार नाही तोपर्यंत जो कोरोनाचा आपला जो परिणाम आहे आणि त्याचे अजून साईड इफेक्ट्स येत आहेत ते कमी होणार नाहीये. त्यामुळे जास्तीत जास्त भर हे लस देण्याकडं आणि लसची मात्रा म्हणजे लस जी आहे लस टंचाई दूर करण्याकडे आपली असली पाहिजे. आता मराठा आरक्षणाबाबत प्रक्रिया लवकरच सुरू करा असं मुख्यमंत्री ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी यांना पत्र लिहिलंय की देशाच्या संसदेने 2018 मध्ये केलेल्या 102 घटना दुरुस्तीनंतर कोणत्याही समाजाला आर्थिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास ठरवण्याचा अधिकार जरी राज्य मागासवर्गीय आयोगाला नसून तो अधिकार केंद्र सरकारलाच असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्दाबाबत ठरवलं. त्यामुळे आता मराठा आणि समाजाला आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचा जाहीर करून मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा करण्याची आवश्यक प्रक्रिया केंद्र सरकारने करावी असं हे पत्रामार्फत उद्धव ठाकरेंनी लिहिलेलं आहे. आता चक्रीवादळची जी आपण काल न्यूज बघितली होती की अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे, परंतु नैऋत्य मोसमी वाऱ्याचे आगमन काही दिवसावर येऊन ठेपले असताच दक्षिण पूर्व अरब समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण चक्रीवादळ घोघवण्याचे संकेत आहेत. मात्र चक्रीवादळामुळे नैऋत्य मोसमी वारे सक्रिय होण्यास मदतच होणार आहे. हे चक्रीवादळ ओमानकडे सरकलं असल्याने महाराष्ट्रासह पश्चिम किनारपट्टीला धोका नसला तरी महाराष्ट्रासह गोवा, केरळ आणि कर्नाटकामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. ओके, आता जी आपली नेक्स्ट न्यूज आहे ती आहे कोरोनाचा परिणामाचा जो अंदाज आहे ते बांधण्यात सरकार अपयशी ठरलेलं आहे असं प्रतिपादन अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर अभिजित बॅनर्जी यांनी एक टीका केलेली आहे की पहिली लाट ओसरत होती तेव्हा कोरोना संपला असं अनेकांना वाटलं, पण कोरोनाचं उच्चाटन होण्यास सुरुवात झाली आहे असे विधान देशाच्या आरोग्यमंत्र्याने सुरुवातीस केले. एकूण कोरोना प्रादुर्भाव आणि त्यांच्या परिणामाबाबत अंदाज बांधण्यात सरकार अपयशी ठरलंय असं परखड टीका नोबेल विजेते प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर अभिजित बॅनर्जी यांनी केली. नेक्स्ट जी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आपण बघणार आहोत. आता बघा की 22व्या आठवड्यात गर्भपात कायद्याच्या अंमलबजावणीला आता विलंब होणार आहे. व्यंग किंवा जीवाला धोका असल्यास त्या कारणास्तव गर्भपातास मुभा देण्याची मर्यादा 20 वरून 22 आठवड्यात आली असली तरी कोरोनामुळे या सुधारित कायद्याच्या अंमलबजावणीला विलंब झाल्याची माहिती राज्य सरकारतर्फे देण्यात आली. म्हणजे एक बिल पास केलेलं होतं की जी आता 20 आठवड्यात वाढून 2 आठवडे 22 आठवड्यात जरी तुम्हाला लक्षात आलं की बाळाला काय होतंय, बाळाची जी व्यंग आहे किंवा स्त्रीला एका जीवाला धोका आहे हे जरी तुम्हाला आढळून आलं तरी मग तुम्हाला गर्भपातासाठी परमिशन होती. परंतु आता काय झालंय की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर याची जी अंमलबजावणी आहे यासाठी विलंब आहे. न्यायमूर्ती के ते तातड, न्यायमूर्ती अभय आहुजा यांच्या खंडपीठासमोर या याचिकावर सुनावणी झाली. त्यावेळी 22व्या आठवड्यात गर्भपातास परवानगी देणाऱ्या कायद्याच्या अंमलबजावणीला विलंब झाल्याची माहिती राज्य सरकारतर्फे न्यायालयाला देण्यात आली. वैद्यकीय कारणास्तव कायदेशीररित्या गर्भपात करण्याची मर्यादा वाढवून या विधेयकाला 25 मार्चला राष्ट्रपतींनी मंजुरी दिली आहे आणि केंद्राने देखील हे विधेयक अधिसूचित केले असले तरी कोरोनामुळे याची अंमलबजावणी झालेली नाहीये हे सांगण्यात आलेलं आहे. आणि नेक्स्ट जी आपली न्यूज आहे ती आहे की कोरोनामुळे मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना तातडीने सेवेत घ्या असं सांगितलं आहे की कर्मचाऱ्याची संख्या 208, आता आपल्याला माहिती की कर्मचारी जे आहेत त्याच्या 228 कर्मचाऱ्यांचा मृत्यू, त्यांना म्हणजे वारसदारांना तातडीने परब यांनी महामंडळाच्या संबंधित विभागाला केले असं आपल्याला दिसतंय. आता आपल्याला माहित होतं की 1 मे पासून 18 ते 44 वर्ष वयोगटातील सर्व जणांना लस भेटणार होती, परंतु अपुरा साठा असल्यामुळे आता या लसीकरणाचा जो वेग आहे हा मंदवण्याची शक्यता आहे. आणि आता तर पोर्टलवर जरी गेलं तरी आता अवेलेबल नाहीये. 18 ते 44 वयोगटातील लोकांना अवेलेबल नाहीये आता सध्या वॅक्सिनचा पुरवठा. आता बघा की साखर कारखान्यात देखील ऑक्सिजनची निर्मिती करण्याचा प्रकल्प यशस्वी प्रयोग उस्मानाबाद जिल्ह्यात धाराशिव कारखान्यात करण्यात आला. इथे इथेनॉल प्रकल्पापासून तंत्रज्ञाच्या माध्यमातून 4 मेट्रिक टन म्हणजेच 300 सिलेंडर ऑक्सिजनची प्रतिदिवशी निर्मिती केली जाते आणि याचा लाभ जो आहे तो ग्रामीण भागातील बाधितांना होणार आहे असं सांगितलं गेलं. आता याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की वॅक्सिनेशन करायचंय आणि कोरोना झाल्यानंतर ही म्युकोरमायसिस च्या जो रोग आहे बुरशीजन्य त्याचा देखील आपल्याला त्याच्यावर देखील मात करावं लागत आहे काही काही पेशंटला. म्हणजे खूपच मोठं चॅलेंज आपल्या समोर येऊन ठेपलेलं आहे. आता बघा की लस देण्यासाठी ड्राईव्ह इन सर्व्हिस लसीकरणाची सुविधा, म्हणजे तुमच्या घरापर्यंत तुम्हाला येऊन नंतर लस दिली जाणार, कारण की जी गर्दी होत आहे लसीकरणाच्या केंद्रावर ती गर्दी टाळण्यासाठी ड्रायव्हिंग सर्व्हिस दिली जात आहे. आता ही जे आहे पूर्ण पॉलिटिकल आर्टिकल आहे, याच्यामध्ये आपण सगळे मुद्दे जे आहेत कव्हर केलेले आहेत. अगोदरच्या ज्या आरक्षण च्या आपण चॅप्टर जेव्हा कव्हर केलाय त्याच्यामध्ये आपण इन डिटेल सगळं आरक्षण चॅप्टर कव्हर केलाय. आता नवदेशाचा उदयास, याच्यामध्ये सुरीनाम हा जो देश आहे दक्षिण अमेरिकेतील, आता दक्षिण अमेरिकेतील ही सुरीनाम ठिकाण आहे. हे सुरीनामाचं लोकेशन तुम्ही बघू शकता. सुरीनाम हे दक्षिण आफ्रिकेतील विषुववृत्तीय एक छोटासा देश आहे. घनदाट जंगलांनी वेढलेला हा देश सांस्कृतिकदृष्ट्या कॅरिबियन देश समूहामध्ये मोडतो. 1975 साली हॉलंड पासून त्याला स्वातंत्र्य मिळालं आणि प्रजासत्ताक सुरीनाम हा देश उदयास आला. तोपर्यंत सुरीनाम हा हॉलंडची दक्षिण अमेरिकेतली वसाहत होती आणि डच गियाना नावाने ते ओळखलं जात होतं. उत्तरेला अटलांटिक महासागर, पूर्वेस फ्रेंच गयाना, पूर्वेस काय आहे फ्रेंच गयाना, पश्चिमेस गयाना, दक्षिणला ब्राझील अशी मॅपिंग आहे. सुरिनामच्या दक्षिणला ब्राझील येते, पूर्वेला काय येत आहे, पूर्वेला तुम्ही मॅपिंग मध्ये बघा की पूर्वेला काय सांगितलंय, उत्तरेला अटलांटिक महासागर, नंतर पूर्वेस फ्रेंच गयाना, पश्चिम गयाना आणि दक्षिणेस ब्राझील असा चतुर्सीमा असलेला सुरिनाम हा दक्षिण अमेरिकेतील सगळ्यात लहान जर देश कोणता असेल तर आपण सुरिनाम म्हणून त्या देशाची ओळख आहे. नव्या भूमीच्या शोधामध्ये 16व्या शतकाच्या अखेरीस आलेले स्पॅनिश, इथेच आलेले पहिले युरोपियन यांनी देशाचे नाव सुरिनाम केले. सुरिनाम हे भारतीयांशी फार जुने नातेसंबंध त्यांचे दिसतात. या देशातील सध्याच्या 6 लाख लोकसंख्येपैकी 37% लोक हे भारतीय वंशाचे आहेत, म्हणजे खूपच मोठं प्रमाण आहे की 37% भारतीय वंशाचे आहेत. 19व्या शतकात उत्तर प्रदेश आणि बिहारमधून हजारो कामगार येथे येऊन स्थायिक झाले आणि त्यांचे पुढचे जे वंशज आहेत त्यामध्ये भोजपुरी भाषेशी साम्य असलेली हिंदी भाषा बोलतात, त्याची सुरिनामी हिंदी इथली तिसरी भाषा प्रचलित आहे. म्हणजे या ठिकाणी बिहार आणि उत्तर प्रदेशातली बरेचसे कामगार तिथं गेलेत आणि एक प्रकारे भोजपुरी भाषा म्हणजे भोजपुरी टाईपमध्ये हिंदी बोलतात आणि सुरिनामी हिंदी अशी म्हणून त्याची जी भाषा आहे ती प्रचलित आहे. क्रिस्तोफर कोलंबस भारताच्या शोधार्थ निघाला, पण तो पोहोचला अमेरिकेच्या भूमीवर. आता आपल्याला हे सगळं माहितच आहे. तर वास्को द गामाने भारताचा खरा शोध लावला. त्यावेळी जाताना सुरिनामचा त्याला प्रदेश दिसला आणि अमेरिगो वेस्पुसीच्या नेतृत्वाखाली 1899 साली निघालेल्या स्पॅनिश मोहिमेत जहाजाचे तोडे सुरिनामाच्या किनाऱ्याकडे गेले. पुढे स्पॅनिश, डच, ब्रिटिश या लोकांनी 17व्या शतकाच्या मध्यापर्यंत या प्रदेशात वस्ती करण्यासाठी बरेच प्रयत्न केले, पण इथल्या रेड इंडियन्स या मूळच्या रहिवाशांच्या प्रखर विरोधामुळे हे निष्फळ ठरले. म्हणजे जे मेन राहणार होते रेड इंडियन्स, त्यांचा विरोध होता की तुम्ही आमच्या इथं वसाहती करू नका. सुरिनाममध्ये प्रथम आलेले युरोपियन हे जरी स्पॅनिश लोक असले तरीही वसाहत स्थापन करण्यात, ऊसाची मोठी लागवड करण्यात ची प्रथम यशस्वी त्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय. 1651 मध्ये प्रथम यशस्वी झाले ते ब्रिटिश मळेवाले आणि त्यांचे गुलाम. 1667 मध्ये ब्रिटिश मळेवाल्यांची डचाची आरमारी हल्ला करून जेरोस आणले. अखेरीस ब्रिटिश मळेवाले आणि डच याच्यामध्ये एक करार करण्यात आला. या करारामध्ये 1667 मध्ये ब्रिटिशांनी सुरिनामचा प्रदेश हॉलंडला देऊन त्या बदल्यात हॉलंडमधील उत्तर अमेरिकेतील न्यू ॲम्स्टरडॅम ही वसाहत ब्रिटिशांच्या मालकीची केलेली दिसते. म्हणजे आपण सुरिनामचा एक प्रकार हिस्टॉरिकल जिओग्राफिकल लोकेशन पाहिलं, प्लस त्याच्यामध्ये एक हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड पाहिलं की क्रिस्तोफर कोलंबस तसेच अमेरिगो वेस्पुशी आणि ज्या युरोपियन वसाहती तिथे कसा झाला हे एक प्रकारे आपण पाहिलं. आता कुतूहलमध्ये आज आपण पाहणार आहोत प्रज्ञावंत मेरियम मिर्झाखानी. ह्या ज्या आहेत यांनी नोबेल पारितोषिकाच्या तोडीचे गणितातली फील्ड्स पदक मिळवणारी ही पहिली स्त्री आणि इराणी व्यक्ती म्हणून मरियम मिर्झाखानी ही तेहरानमध्ये यांचा जन्म झालेला दिसतो. यांना नोबेल पुरस्कार देखील भेटलेला आहे. याच्यामध्ये यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे की आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये मिर्झाखानी यांनी सुवर्ण पदक मिळवलेलं दिसतं. तेहरानमधील शरीफ युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजी मधून त्यांनी पदवी घेतली. याच प्रबंधात अपस्तिक पुस्तकाची हायपरबोलिक सरफेसेस संबंधी अनेक गहन समस्या, म्हणजे हायपरबोलिक सरफेसेस आपल्याला इंजिनिअरिंगच्या अभ्यासामध्ये दिसतं बघा, आणि प्लस मॅथमॅटिक्सचा जे पुढे अभ्यास करत असतील त्यांच्यामध्ये आपण हायपरबोलिकच्या ज्या आहेत ट्रॅजेडी ते बघू शकतो. तर त्याच्यासाठी ज्या गहन समस्या आहेत त्यांनी त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. तसेच अपास्तिक पृष्ठावरील अल्पतम वक्राची लांबी जशी वाढते तशी त्याची संख्याही वाढते हे त्यांनी सिद्ध केले. प्रबंधातील आणखी वैदिक गोष्टमध्ये एडवर्ड विटन अटकळीला दिलेली नवीन सिद्धता. गणितातील या दोन महत्वाच्या संकल्पनेने त्यांनी दाखवलेला संबंध अनेक विषयावर प्रभाव टाकणारा ठरला. नामवंत गणितांच्या मते या दोन्ही समस्या एकाच दमात सोडवणे हे अद्भुतच आहे. या प्रबंधातून प्रेरित झालेले अनेक शोध निबंध नियतकालातून त्यांनी प्रकाशित केले. त्यामुळे क्ले मॅथमॅटिक इन्स्टिट्यूट या संशोधन छात्रवृत्तीसह मिर्झाखानी या प्रिन्स्टन विद्यापीठात त्या प्राध्यापिका झाल्या. हे आता इम्पॉर्टंट नाही, आपल्याला एवढं माहित पाहिजे की त्यांचं जे आहे की प्रज्ञावंत मरियम मिर्झाखानी यांना नोबेल पारितोषिक भेटलेलं आहे आणि त्यांनी गणित तज्ज्ञ होत्या. भूमितीमध्ये देखील त्यांची जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते चांगलं आहे. एवढंच आपल्याला एक्झामच्या दृष्टिकोनातून माहिती पाहिजे. आणि पहिली गणित तज्ज्ञ ज्यांनी म्हणजे नोबेल पारितोषिक मिळालेली गणितामधली पहिली स्त्री म्हणून यांची ओळख आहे, एवढंच आपल्याला एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. फाईन. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे सचिन वाझे यांना बडतर्फ करण्यात आलंय. उद्योगपती मुकेश अंबानी धमकी आणि व्यावसायिक मनसुख हिरेन हत्या प्रकरणी मुख्य आरोपी सचिन वाझे यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले.
पोलीस आयुक्त हेमंत नरगाळे यांनी वाजे यांच्या बडतर्फीचे आदेश जारी केले. या बडतर्फीचा निर्णय घेण्याआधी विभागीय चौकशी करणे अशक्य आहे, कारण विभागीय चौकशीची प्रक्रिया सुरू केल्यास जीवाच्या भीतीने त्यांच्या विरुद्ध साक्ष देण्यासाठी साक्षीदार पुढे येणार नाही. त्यामुळे ती न करताच आतापर्यंतच्या तपासातून पुढे आलेल्या मुद्द्याचा आधार घेत बडतर्फीला पात्र आहेत असं सांगितलंय. वाजे यांचा अंबानी धमकी आणि मनसुख हत्येतील सहभाग स्पष्ट आहे. त्यांनी गुन्ह्याशी संबंधित महत्वाचे पुरावे नष्ट केलेत अशा बाबी नमूद केल्या. 1990 या साली पोलीस दलात उपनिरीक्षक म्हणून रुजू झालेले वाजे अल्पावधीतच चकमकफे अधिकारी म्हणून ओळखले जाऊ लागले. संघटित गुन्हेगारी टोळ्यातील नियंत्रणासह सायबर गुन्ह्याची उकल करण्यात त्यांचा हातखंडा होता. मात्र बहुचर्चित ख्वाजा युनुस प्रकरणात त्यांना निलंबित करण्यात आले. संशयित अतिरेकी म्हणून अटक केलेल्या ख्वाजा युनुसची पोलीस कोठडीत त्यांनी हत्या केल्याचा आरोप आहे त्याच्यावर ठेवण्यात आला होता. निलंबन काळामध्ये वाजे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. या निलंबन रद्द करून त्यांनी पोलीस दलात रुजू करून घेण्यात आले. हा निर्णय पोलीस आयुक्त पातळीवर तत्कालीन परमबीर सिंग यांनी घेतलाय. त्यांच्याच हट्टापायी वाजे यांनी गुन्हे शाखेतील अत्यंत संवेदनशील अशा गुन्हेगारी गुप्तवार्ता विभागाच्या अनेक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर सर्व प्रकारच्या तपास वाजे यांच्याकडे सोपवण्यात आला, असा अहवाल नगराळे या गृह विभागाला देण्यात आलेला आहे. म्हणजे त्यामुळे सचिन वाजे यांना बडतर्फ करण्यात आले. आता अनिल देशमुखचे जे प्रकरण आहे त्याला आता एन्फोर्समेंट डायरेक्टर जे आहेत यांच्याकडून आता त्यांची तपासणी चालू झालेली आहे. आता तुम्हाला माहितच असेल की अनिल देशमुख यांचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये सीबीआय देखील इन्व्हॉल्व्ह झाली होती. नंतर अँटी करप्शन ब्युरो देखील इन्व्हॉल्व्ह झालेला आहे ह्याच्यामध्ये. मराठा आरक्षण निकालाचा अभ्यास माजी मुख्य न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली एक समिती बसवण्यात आली. मराठा आरक्षणाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अभ्यास करून त्या संदर्भात राज्य शासनाला मार्गदर्शन करण्यासाठी तसेच पुढील कारवाईची दिशा ठरवण्यासाठी अलाहाबाद उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. या समितीमध्ये ज्येष्ठ विधितज्ञ बसवण्यात आलाय. म्हणजे कुणाच्या अध्यक्षतेखाली? मुख्य न्यायाधीश दिलीप भोसलेच्या अंतर्गत एक समिती बसवण्यात आली की दिशा काय असली पाहिजे मार्गदर्शन करण्यासाठी, मराठा आरक्षणाच्या निकालाचा अभ्यास करण्यासाठी असं सांगितलेलं आहे. आता बघा की भारतातील उत्परिवर्तनाचा जगाला धोका, म्हणजे हे उत्परिवर्तन काय असं जागतिक आरोग्य संघटनेचं मत आहे. भारतात गेल्या आठवड्यामध्ये सापडलेला जो कोरोनाचा व्हेरियंट आहे त्याचं नाव काय, B.1.617. हा उत्प्रेरित जो विषाणू आहे तो वेगाने पसरत असून त्यामुळे जगभरातच जोखीम निर्माण झालेली आहे. म्हणजे हा जो व्हेरियंट आहे कोरोनाचा तो जास्त प्रकारे भयानक आहे आणि तो वेगाने पसरत आहे. त्या वेगाने पसरण्याच्या क्षमतेमुळे हे उत्परिवर्तन जागतिक चिंतेचा एक प्रकारे विषय ठरला आहे. जागतिक आरोग्य संघटनेचा तंत्रज्ञ प्रमुख मॉरिया वेन्स यांनी सांगितलं की B.1.1617 हा मूळ विषाणूपेक्षा देखील वेगाने पसरणारा असून तो घातक असल्याची माहिती मिळाली आहे. हा विषाणूचा मूळ प्रकार 2020 मध्ये सापडला होता, पण तोच विषाणू डिसेंबरमध्ये काही उत्परिवर्तनासही सापडला. भारतातील या उत्परिवर्तनाचा विषाणू अनेक देशात पसरला असून त्यासाठी प्रवासबंदी जी आहे दुसऱ्या देशांनी भारतासाठी लागू केलेली आहे. आता एव्हरमॅक्टिन या औषधाबद्दल सावधगिरीचा इशारा देखील दिलेला आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणजेच WHOच्या मुख्य वैज्ञानिक सौम्या स्वामीनाथन यांनी कोरोना संसर्गावर एव्हरमॅटिन ही औषध सरसकट वापरणे योग्य नाही. एव्हरमॅक्टिन कोरोना विषाणू संसर्गावर वापर करताना त्याबाबत अभ्यास घेणे आवश्यक आहे. आतापर्यंतच्या विश्लेषणानुसार या औषधाचा कोरोनावर उपयोग होत असल्याचं कुठलाही पुरावा मिळालेले नाही. शिवाय सुरक्षिततेबाबतची माहितीचा देखील आपल्याला अभाव दिसतोय. नेक्स्ट जी आपली न्यूज आहे ती आहे की अमेरिकेमध्ये 12 वर्षाखालील मुलांसाठी देखील लस आहे. म्हणजे बघा की पहिल्या जी कोरोनाची लाट होती डेव्हलप कंट्रीजमध्ये, ब्रिटिश अमेरिकामध्ये खूप जास्त त्याच्यामध्ये नुकसान झालं होतं. पण या दुसऱ्या लाटेमध्ये त्यांनी जी मॅनेजमेंट केली आहे की बघा आतापर्यंत 12 वर्षाखालील देखील मुलांना लस द्यायचं त्यांनी ठरवलंय. आता फायझर कोविड-19 लसीचा वापर 12 वर्षापासूनच्या मुलावर देखील करण्यात अमेरिकी औषध नियंत्रकांनी मान्यता दिली असून शाळेत परतण्यापूर्वी किशोरवयीन मुलांना या लसीचा लाभ होणार आहे. म्हणजे 12 ते 15 वयोगटातील मुलांना देखील आता फायझर नावाची वॅक्सिन दिली जाणार आहे. आणि त्यांनी जी मॅनेजमेंट केलंय दुसऱ्या कोरोना लाटेचं, खरंच म्हणजे एक कौतुकास्पद आहे की डेव्हलप कंट्रीज त्याच्यातून ज्या सावरल्या आणि आत्ताचं त्यांचं जे नियोजन आहे ते खरंच खूप व्यवस्थित आहे असं आपल्याला वाटतंय. पंतप्रधानाचा G7 दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे. आता बघा की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला माहिती आहे की ब्रिटिशचे जे पंतप्रधान आहेत त्यांनी आपल्या नरेंद्र मोदींना G7 समिटसाठी एक प्रमुख अतिथी म्हणून इन्व्हाइट केलेलं आपल्याला दिसत आहे, परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ते जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केले. आता G7 कंट्रीजमध्ये अगोदरच्या काळात ज्या डेव्हलप औद्योगिकदृष्ट्या ज्या डेव्हलप कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये United State of America, okay, America आहे, ब्रिटन आहे, फ्रान्स, जपान, कॅनडा, इटली आणि जर्मनी या 7 देशांचा समावेश दिसतोय. आणि याच्यामध्ये आपल्याला दिसते की आधी ही G8 countries होत्या, पण रशिया त्याच्यातून बाहेर पडला. त्यामुळे ही G7 ची जी समिट आहे ती सध्या कुठं होत आहे? सध्या ती लंडनला होत आहे. ब्रिटनमधील कॉर्नवॉल येथे 11 ते 13 जून या कालावधीमध्ये ही समिट होणार आहे.
चीनबद्दल न्यूज आहे नेक्स्ट. चीनच्या लोकसंख्येमध्ये 0.53% वाढ झालेली आहे. चीनच्या लोकसंख्येमध्ये 0.53% वाढ झाली, ती आता 1.41 अब्ज होणार आहे असं सांगण्यात आहे. अजूनही जगातील सर्वात जास्त लोकसंख्याचा देश म्हणून चीन ओळखला जातो आणि 2 नंबरला कोणी भारत. अजून देखील म्हणजे लोकसंख्येमध्ये वाढ आहे. तिथे आपण बघितलं जातं की लोकसंख्या नियंत्रणासाठी अनेक मोहिमा राबवण्यात आल्या होत्या चीनमध्ये. तिथं एक सिंगल चाइल्ड म्हणून जी मोहीम होती, वन चाइल्ड पॉलिसी, ही देखील आपण चायनाची बघू शकतो. तर ते वन चाइल्ड पॉलिसीमध्ये प्रत्येक पॅरेंटला फक्त एकच चाइल्ड अलाव होता आणि त्याच्या अंतर्गत देखील खूप रिस्ट्रिक्शन्स चीनने लादले होते. लघुग्रहाचे अवशेष घेऊन नासाचे अवकाशयान पृथ्वीकडे आलेले आहे. नासाने पाठवलेल्या एका अवकाशयानामध्ये लघुग्रहाचे अवशेष अडकले असून हे यान आता सोमवारी पृथ्वीच्या दिशेने प्रवासाला निघाले आहे. अवकाशातील प्राचीन खडकाचा या अवशेषात समावेश आहे असे यानाच्या मागच्या आरशातून दिसते. यंत्र मानव स्वरूपाचे हे यान ऑक्सिरिस रेक्स नावाचे असून पृथ्वीकडे परतण्यात 2 वर्ष लागतात, अरिझोना विद्यापीठाच्या लॉरोटा यांनी सांगितलंय. अवकाशयानामध्ये अर्धा पौंड व 1 पौंड म्हणजे 200 ते 400 ग्रॅम अवशेष असून ते खडकाचे छोटे तुकडे आहेत असे देखील प्रतिपादन त्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ते आहे की देशाच्या पतमानकाला जोखीम वाढल्याचा मुडीज यांनी इशारा दिला आहे. आता जो कोरोनाचा उद्रेक आहे त्याच्यामध्ये विविध ज्या संस्था आहेत त्या पुढे आलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं आहे की आपला जो वृद्धी दर आहे ते आता कमी वृद्धी दरमध्ये आधी सांगितलं होतं 13.7% वृद्धी दर साधेल, पण आता त्याच्यावरून त्यांनी कपात करून 9.3% वृद्धी दरच भारत करू शकणार आहे. स्टूट्स अँड पुअर्स अर्थात S&P च्या पाठोपाठ जागतिक महत्वाची पतमानांकन संस्था म्हणून मुडीजने भारताच्या अर्थव्यवस्था नाजूक वळणावर असताना सुरू झालेल्या कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा उद्रेकाचे गंभीर अर्थव्यवस्थेवर परिणाम होणार आहेत असा इशारा दिलाय. भारताच्या सार्वभौम पतमानांकनात तुर्तास श्रेणी सुधारण्याची शक्यता तिने फेटाळून लावली. उलटपक्षी पतमानांकनात घसरणीची जोखीम वाढली आहे असं सांगितलं आहे. रिझर्व्ह बँकेने जरी मागील पतधोरण आढाव्यात देशाच्या अर्थव्यवस्थेचा 10.5% दराने विकास साधण्याचा कयास कायम ठेवला असला तरी बहुतांश विश्लेषक संस्थांनी कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचे परिणामाची दखल घेऊन विकासाच्या दराबाबत अंदाज कमी करत 2 अंकी पातळीवर म्हणजेच 8.2% आसपास आणले आहे. तर नामुराने 10.8% GDP वाढीचा सुधार अंदाज व्यक्त केला, तर मुडीजने 9.3% आणलाय. मात्र दीर्घावधीसाठी भारताच्या अर्थव्यवस्थेविषयक दृष्टिकोन सकारात्मक आहे आणि स्थिर असल्याचं देखील मुडीजने व्यक्त केलंय. किंबहुना आर्थिक वर्ष 2022-23 साठी तिच्या GDP वाढीचा अंदाज 1.7% वाढ होईल असं देखील त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे दीर्घ जर आपण 2022-23 चा लॉंग टर्म जर दृष्टिकोन ठेवला तर तो पॉझिटिव्ह ठेवला आहे भारताबद्दल, पण सध्याची जी स्थिती आहे आपल्याची ती एकदम जोखीम जी आहे अर्थव्यवस्थेत ती वाढली आहे असं सांगितलंय. अर्थचक्राच्या गतीला बाधा.
कोरोनाच्या दुसऱ्या लाट थोपवण्यासाठी अधिकाधिक राज्यामध्ये टाळेबंदीसारखे कठोर निर्बंध आणि संचारबंदीसारखे उपाय याची परिणिती म्हणजे कैक महिन्यावर रुळावर येऊ पाहत असलेल्या अर्थचक्राला गती पकडण्याआधीच पुन्हा ब्रेक लागण्यात होत असल्याचं दिसून आलंय. अर्थचक्राची जी गती आहे ती पूर्णपणे आता हे लॉकडाऊन म्हणा किंवा संचारबंदीमुळे याच्यामुळे आणि आपल्याला माहितीच आहे की अर्थव्यवस्थेवर परिणाम झालेला आहे. आणि फिच रेटिंग देशातील लसीकरणाच्या मोहिमेबद्दल देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यामुळे आपलं जी अर्थव्यवस्था आहे ती आता कुठं ना कुठं ढासळणार आहे हे सगळ्यांनाच माहित आहे. अर्थव्यवस्थेचे नियोजन आपल्या बिघडलेलं आहे. कोरोनाच्या भयछायेत ताबा विलिनीकरण व्यवहार दशकाच्या उंचकावर. कोरोनाच्या दुसऱ्या आणि अधिक तीव्र स्वरूपाच्या लाटेने एकूण अर्थचक्राची गती जी आहे ती मंदावली आहे. तरी सरलेल्या एप्रिल महिन्यात खाजगी गुंतवणुका तसेच कंपन्यांचे अधिग्रहण आणि विलिनीकरणाचा विक्रमी 161 व्यवहार नोंदवले, जे दशकाचे उंचाकी आहेत. जर म्हणजे ही एक पॉझिटिव्ह बातमी आहे की जरी पण एवढी गती मंदावली असली तरी खाजगी गुंतवणुका आणि कंपन्याचे अधिग्रहण याचं विलिनीकरण 161 व्यवहार असं नोंदवलं गेलेत. आणि एप्रिल महिन्यात झालेल्या या व्यवहारामधील एकूण आर्थिक उलाढाल 13 अब्ज अमेरिकी डॉलर्स ची आहे असं सांगण्यात आलेलं आहे. कोरोना दुसऱ्या लाटेचा उद्रेक हा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून चालू होता, तरी पण एप्रिलमध्ये आपल्याला अशी पॉझिटिव्ह न्यूज मिळाली की खाजगी स्तरावरची जी गुंतवणूक आहे ती अजून देखील स्ट्रॉंग आहे. तसेच कंपन्याचं जे विलिनीकरण केलेलं आहे ते देखील दशकाच्या उंचाकावर आहे असं आपल्याला दिसतंय. स्टेट बँकेची नायर प्रस्तावित ब्रँड बँकेच्या प्रमुखपदी. देशाच्या बँकिंग क्षेत्रातील अनिष्पाती कर्ज मालमत्ता ताब्यात या समस्येचे निराकरण करणार म्हणून यंदाच्या अर्थसंकल्पातून प्रस्तावित करण्यात आलेला बॅड बँक अर्थात राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचना कंपनी लिमिटेड म्हणजे NARCL मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर स्टेट बँकेत मुख्य महाव्यवस्थापक म्हणून पद्मकुमार एम नायर वर्णी हे लागलेले आहेत असं माहिती दिलेली आहे. की आता याच्यामध्ये बघा की कर्जची बॅड बँक म्हणजे तुमचं जे मालमत्ताची पुनर्रचना करण्यासाठी जी कंपनी आहे त्याच्यासाठी एक महाव्यवस्थापक म्हणून स्टेट बँकेमध्ये यांची नेमणूक झालेली आपल्याला दिसते. देशातील सर्वात मोठ्या बँकेतील अनिष्पादित कर्ज मालमत्ता हाताळण्याच्या दीर्घ अनुभवाच्या निकषावर नायर यांची निवड झाली. ही प्रस्तावित बॅड बँकेची रचना आणि हिची घडणी या देशातील सार्वजनिक क्षेत्रातील त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रातील बँकाचा एकत्र सहभागातून केले जाईल असं देखील आपल्या अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं होतं. आता जे हॉलमार्किंग करण्यात येणार होतं सोन्यावर, त्याच्यासाठी आता काय झालं की हॉलमार्किंग बाबत सराफांना दिलासा भेटणार आहे.
की पायाभूत सुविधांची पुरेशी उपलब्ध नसल्यामुळे भारतीय मानक ब्युरो म्हणजेच BIS, okay, च्या सक्तीच्या हॉलमार्किंगच्या नियमाचं यंदा 1 जून पासून पालन करणं शक्य न होणारामुळे सराफावर कोणत्याही प्रकारची कठोर कारवाई केली जाणार नाही असं मुंबईच्या उच्च न्यायालयाने सांगितलं आहे. All India Gems and Jewellery Domestic कौन्सिलनी अर्थात GJC नी दाखल केलेल्या रिट्स याचिकेची सुनावणी करत 34% जिल्ह्यातच सोन्याच्या शुद्धतेचे प्रमाणीकरण करणारं हॉलमार्किंग केंद्र अस्तित्वात असल्याची वस्तुस्थिती ध्यानात घेऊन त्यांनी हा आदेश दिलेला आहे. म्हणजे हॉलमार्किंग आता कंपल्सरी सोन्यावर करणार आहेत आणि 24 कॅरेटचा सोन्याचा प्रकार आता राहणार नाहीये. 22 कॅरेटच्या ज्या ह्याच्यावर हॉलमार्किंग म्हणजे एक प्रकारे तुमचं सोनं किती प्युअर आहे आणि त्याच्यातून एक प्रकारे अकाउंटिंग होईल की प्रत्येकाकडे किती सोनं आहे किंवा हॉलमार्किंग म्हणजे किती ओरिजिनॅलिटी जी आहे सोन्याची ती देखील ग्राहकाला मिळणार आहे. तर ती हॉलमार्किंगची जी योजना आहे त्याच्याबाबत 1 जून पासून सक्ती करण्यात येणार नाहीये, म्हणजे कोणत्याही प्रकारची केस करण्यात येणार नाहीये, कारण की जे हॉलमार्किंगसाठीची जी केंद्र आहेत त्याचं खूप प्रमाणात कमी आहेत असं सांगितलं आहे खंडपीठाने मुंबईच्या उच्च न्यायालयात. ओके फ्रेंड्स, आजच्या आपण सगळ्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्या भेटूया नेक्स्ट न्यूज पेपर सहित. तोपर्यंत tata, bye bye, stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.